अजितदादांना धक्के सुरूच, आणखीन एका दिग्गज नेत्याने साथ सोडली, शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. विधानसभा निवडणूक काही महिन्यांवर येऊन ठेपलेली असताना महाराष्ट्रात राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळवल्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी संघटनात्मक बांधणीवर भर दिलाय. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी आज अजितदादांच्या राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिलेली असताना बिहारमध्ये आणखीन एका नेत्याने पक्षाला रामराम ठोकलाय. राहत कादरी यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बिहारमध्ये भगदाड पडलंय. बिहार राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष राहत कादरी यांनी आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. एकीकडे अरुणाचल प्रदेशमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार निवडून आल्याने राष्ट्रीय राजकारणात पक्ष वाढीस लागला होता. मात्र आता शरद पवार आणि कादरी यांना आपल्याकडे खेचत अजित पवारांना हादरा दिलाय. Bureau report, SBN Marathi.